उच्च शिक्षण घेतल्यानंतर मोठ्या शहरात नोकरी करण्याचं स्वप्न पाहिलं. पुणे मुंबईत खासगी नोकरीसाठी अनेक कंपन्यांचे उंबरठे झिजवले. खाकी वर्दीचं स्वप्न मनात ठेवून पोलीस भरतीसाठीही प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मात्र प्रत्येक वेळी यशानं हुलकावणी दिली. वर्षभर नोकरीच्या शोधात भटकंती केल्यानंतर अखेर त्यांनी स्वतःच्या मातीतच संधी शोधायचं ठरवलं. गाव गाठलं आणि शेतीकडे वळण्याचा निर्णय घेतला आणि यात यश मिळालं. ही कहाणी आहे सोलापूर जिल्ह्यातील एका जिद्दी तरुणाची, उत्तर सोलापूर तालुक्यातील हिरज येथील सीताराम पाटील यांची. एमकॉम पर्यंत शिक्षण घेतलेल्या सीताराम यांनी अर्ध्या एकरात एक्सपोर्ट दर्जाची G4 जातीची हिरवी मिरचीची लागवड केली. नियोजनबद्ध पद्धतीने 5 बाय 1.5 फूट अंतरावर लागवड करत सुमारे 60 ते 70 हजार रुपयांची गुंतवणूक केली. सध्या या मिरचीची विक्री एका खासगी कंपनीसोबत करार पद्धतीने होत असून प्रति किलो 40 रुपये दर मिळत आहे. खर्च वजा जाता सुमारे 2 लाख रुपयांपर्यंत त्यांना नफा अपेक्षित आहे. याशिवाय मेथी आणि स्वीटकॉर्नचीही लागवड करून त्यांनी चांगले उत्पादन घेतले आहे. आधुनिक शेती तंत्र, बाजारपेठेशी थेट जोड आणि आत्मविश्वास यांच्या जोरावर सीताराम यांनी स्वतःचा मार्ग तयार केला आहे. त्यांनी नोकरीच्या मागे न धावता शेतीतही मोठं यश मिळू शकतं असा संदेश त्यांनी तरुणांना दिला आहे.